हो ताई जरा बसा.
आपण आता जे शहरामध्ये अकरा रस्ते
दोन मिनिटं शिवसाहेब उत्तर देतात.
राजो, प्रश्न मला विचारला का शिवना विचारला?
नगरोत्थान योजनेअंतर्गत ही रस्ते आपण आता
मला नाही ना.
मला नाही शिव ना.
अशा
माझा मतदारसंघ आहे म्हणलं मीच देणार की उत्तर.
तर सद्यस्थितीत जे आता तेरा रस्ते काम चालू आहेत हे सर्व डीपी रोड आहेत. याच्यामध्ये कुठलाही असा इंटरनल रोड नाही आहे. जे शासनाने डीपी रोड टाकले होते त्या डीपी रोडपैकी तेरा डीपी रोड आपण याच्यामध्ये मंजूर करून घेतलेले आहेत आणि त्याचा आता काम जवळपास सत्तर टक्के पूर्ण झालं आहे. काही ठिकाणी सर जागा अधिग्रहण करण्यासाठी काही थोड्याशा अडचणी येत आहेत. वैयक्तिक काही लोकांच्या जागा आहेत त्या डीपी रोडमधल्या आहेत. काही लोकांना एफ एस आयच्या स्वरूपात, काही लोकांना टी डी आयच्या स्वरूपात आपण त्याचा लाभ देऊन ती जागा वर्ग करून रस्ता काम करण्याची पूर्ण कारवाई चालू आहे. तर माझा प्रयत्न हा आहे की मे महिन्यापूर्वी हे सर्व रस्ते पूर्ण करून लोकांना वापरासाठी
साहेब आता हा
असे डीपी रोड किती आहेत?
बोल. हॅलो, शहरात डीपी रोड किती आहेत?
उद्यानाचं राहिलं, उद्यानाचं
एक दोन मिनिटं
शिवसाहेब, शहरात डीपी
बागा बागा.
असे डीपी असे डीपी रोड शहरामध्ये
रोड किती आहेत एकूण? एक एक मिनिट मेंबर.
आमदार साहेब एक मिनिट बोलू का मी?
असे डीपी रोड शहरामध्ये किती आहेत?
तेराच का? हो, दोन मिनिटं बसा राव.
शिवसाहेब पंढरपूरला यावेळेला
पंढरपूर शहरामध्ये
मेंबर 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 आमदार साहेबांचा प्रश्न होऊ दे.
कालची आमदार साहेबांचं होऊ द्या, त्यांचं झालं की मागतो की.
हा बोला.
असे डीपी रोड किती मंजूर आहेत?
एक
त्यापैकी तुम्ही आज हे अकरा कामं करताय.
सर साधारण सर एक अठरा एकोणीस डीपी रोड असतील त्यातल्या पहिल्या
एकूण डीपी रोड किती आहेत? आता
हेच अकरा का हेच अकरा
टप्प्यामध्ये.
आमदार साहेबांचं म्हणणं काय?
का कोणते निकष लावले आपण?
तर तसं निकष नाही याच्याबद्दल, पण पहिल्या
अहो पन्नास पन्नास वर्ष आम्ही इथं राहतो. आमच्या बापाचा जन्म जुना कराड नाक्यावर झाला, आमचा जन्म
सत्ता बाह्य केलेलं काम करते तुमच्या साहेब.
हो मेंबर, मेंबर उत्तर मेंबरने विचारा.
झाला.
हो थांबाव, साहेबांचं बोलते.
नाही नाही आमचा आमच्या बापाचा जन्म इथं जुना कराड नाक्यावर झाला, आमचा जन्म जुना कराड नाक्यावर झाला. आज जरी आम्ही मोहोळचे आमदार झालो तर इकडचे रस्ते तुम्ही कडे ह्याच्यामध्ये घेतले नाही डांबरीकरणाचे, आणि तळ्याच्या कडेचे रस्ते कसे काय घेतले तुम्ही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
कोणाच्या सांगण्यावर घेतले?
हो खरे साहेब, आमदार साहेब, राजाभाऊ
मेंबर एक मिनिट.
कोण कोण आहे तुम्हाला? नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं का आपल्याला? कलेक्टरना सांगितलं का? नाही, कोणाच्या सांगण्यावर हे अकरा रस्ते घेतले आणि बाकीचे आठ रस्ते का ठेवले?
भाऊ
राजाभाऊ, अजून एक विषय आहे बरं का. एक मिनिट आबा,
हॅलो
बाकीचे आठ रस्ते का ठेवले?
एक एक मिनिट माऊली, माऊली एक मिनिट.
आमदार साहेब, दादा
हो एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. रानगट मेंबर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हो हो मेंबर, हो हो मेंबर,
हो एक मिनिट, एक एक मिनिट दादा,
हो एक मिनिट थांबा. हो मेंबर, मेंबर, हो तुम्ही एक मिनिट. हो मेंबर, मेंबर, हो मेंबर, हो दोन मिनिट.
हो किरण मेंबर, हो किरण मेंबर, एक मिनिट. रानगट मेंबर ऐका, नगरपालिकेच्या सीओला उत्तर देऊ द्या, तुम्ही उत्तर द्यायचा काय संबंध नाही. ऐका, आमदार साहेबांनी आमदार साहेबांनी प्रश्न नगरपालिकेला विचारलाय. नगरपालिका ऐका, नगरपालिकेला प्रश्न विचारलाय, उत्तर नगरपालिका देईल.
टॅक्स भरणाऱ्या लोकांना टॅक्स.
तुम्ही अंगावर घेऊ नका.
अहो, खाजगी प्रॉपर्टीचं तुम्ही नगरपालिकेने रस्ते केले.
तुम्ही काय अंगावर घ्यायला लागलाय? तुमचं काय अंगावर घ्यायचं कारण नाही. तुम्ही अंगावर घ्यायचं नाही, तुम्ही अंगावर घ्यायचं नाही. आमदार साहेबांना आमदार साहेबांचा प्रश्न आहे, तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा.
पंतनगरमध्ये रस्ता कोणी केला?
आमदार साहेब बोलतेत, आमदार साहेब बोलतेत, अंगावर घेऊ नका तुम्ही.
पंतनगरमध्ये रस्ता कोणी केला? पंतनगरमध्ये सगळे विकास काय एका परिचारकसाठी काम करते का तुमची नगरपालिका?
खाली बसा, खाली बसा. काय
नगरपालिका काय फक्त परिचारक घरासाठी काम करते का?
ऐका, वेळ घेत नाही.
नगरपालिका
एक ऐका, एक एक ऐका, एक लोक, हो एक मिनिट ऐका,
आबासाहेब, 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 ओ आबासाहेब, ओ आमदार साहेब, इकडे बघा. ओ आबा, आबा, अध्यक्ष महोदय, नगरपालिका फक्त काय परिचारकासाठी काम करते का?
ऐका मेंबर,
तुम्ही पंतनगर मधला ऐंशी लाखाचा रस्ता केला, तो खाजगी खाजगी डेव्हलपमेंटचा आहे रस्ता, परंतु तुम्ही इकडे घर गेला की सामान्य नागरिक टॅक्स भरून काम
ऐका एक मिनिट. ओ मेंबर, एक मेंबर, ओ मेंबर एक मिनिट थांबा ना, थांबा एक एक मिनिट.
या लोकांना तुम्ही कधी रस्ते देणार?
ओय ओय खाली बस.
जातीवाद
ओय तुझा काय विषय नाही. ते सीओला प्रश्न विचारते, तुझा काय संबंध नाही.
जातीवाद करता काय?
तू तू खाली बस.
शिवसाहेब बोला.
हॅलो.
ऐका, जे हा चालू आहे, आमदार साहेबाच्या प्रश्नाचं उत्तर देते, तुम्ही खाली बसा. ए खाली बस, खाली बस बाबा, तू खाली बस. सगळेजण खाली बसा बर.
आमदार साहेब बोलू का मी?
ए पे ए तू लय बोल नको, बस खाली, बस खाली तू, तू बस खाली, तू बस खाली. तुझा काय संबंध आहे रे? ए ए ए ए ऐका, ए ऐका दोन मिनिटं. आमदार साहेबांनी प्रश्न विचारलाय लोकप्रतिनिधीने, तुम्ही तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा.
ए दमदाटी चालणार नाही तर प्रश्नाचं मुद्दे होते क्लिअर.
बोलते त्यांना बोलू द्या.
सीओ साहेबाला उत्तर द्या, कोणी बोलू ना मध्ये.
सीओलाच प्रश्न विचारतात रे बाबा, तुला कोणी विचारलंय?
ए बट्टे, ए बट्टे,
तू बस खाली. ए बंटी तू बस खाली, तू ओला रे ओला बस खाली.
लगा गोंदा आमदाराने प्रश्न विचारलाय, तुका नागरिकांचा प्रश्न नाही, त्यांचा प्रश्न आहे, विचारू दे त्यांना.
आमदार साहेबाचा प्रश्न आहे, आमदार साहेबाचा प्रश्न आहे, कोणी मध्ये मध्ये बोलू नका.
ए अरे तुझा काय विषय, बस खाली ना तू, तू बस खाली,
बस खाली, बस खाली.
तू बस खाली. माहिती आहे तू कोणाचा आहे काय, बस खाली. दाखवू नको इथं. आमदार साहेबाचा प्रश्न आहे.
बोला आमदार साहेब. ए आमदार साहेब बोलते, शांत बसा. ए बसा खाली बसा सगळे. राजभाऊ ए खाली बसा. ए सीताराम खाली बसा.
हो सीओ साहेब बोला तुम्ही.
आमदार साहेब खाली बसा सगळे.
दोन मिनिटं दोन मिनिटं त्यांना उत्तर देऊ द्या, मग बोलू आपण.
ए कोण
दोन मिनिटं
आबा
ए खाली बसा काका, पोलीस प्रशासन खाली बसा सगळे.
ऐकू द्या.
राजाभाऊ, आपण आता जो प्रश्न केला, आपण एक एक मिनिट एक मिनिट जरा जरा थांबा.
हो दोन मिनिटं थांबा जरा, ज्याचा विषय चालू आहे तो होऊ द्या.
आपण आता जो प्रश्न केला राजाभाऊ,
सगळ्याला बोलायला ऐका ऐका, सगळ्याला उत्तर देऊ, सगळ्याला घेऊ, सगळ्याला घेऊ.
एक एक मिनिट एक मिनिट शहरातला विषय घेऊ दे, महत्वाचा विषय आहे. जरा दोन मिनिट थांबा, जरा इथली गर्दी कमी करा.
पोलीस प्रशासन
खाली बसवा जरा सगळी गर्दी कमी करा.
हो खाली बसा बरं.
खाली बसवा सगळे.
आमदार साहेब बोलू का
दोन मिनिटं
नाही?
सीओ साहेब, सीओ साहेब.
बोलू का सुद्धा
उपस्थित उपस्थित सर्वांना विनंती, इकडचे पाठीमागे बसून घ्या. बसल्याशिवाय कुठलाही प्रश्न चालू होणार नाही. सगळे बसून घ्या तिथं. डाव्या बाजूचे बसून घ्या, कुठलाही प्रश्न घेतला जाणार नाही. त्या अगोदर इथं बसून घ्या, डाव्या बाजूचे, तिथं समोरचे बसून घ्या. इकडे या समोर पलीकडे. गोंधळ नाही, शांततेत बोलू.
ए विपुल, विपुल खाली बस बर तू, बस बर खाली.
बसून घ्या अगोदर.